हे हाय गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर आम्ही पण मस्त मजेत आहोत. तर सकाळचे वाजले आठ. सो गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आम्ही सहालाच उठलो होतो, पण तसे अंथरुणातच होतो. थंडी एवढी कडक आहे आणि इतकी बेकार आहे ना की उठायची कशी वासनाच होत नाही आहे. तरी उठत होतो, पण आता अलीकडे पोरांना सर्दी वगैरे झाली, त्यामुळे लवकर उठायचं आता बंद केलेलं आहे. आणि मग आता आठ वाजता उठलोय, बाहेर आलोय, मस्त असा शेक केलाय. शेक करून पोरांना मस्त असा नाश्ता करून दिलाय. आता पोरांचा मस्त नाश्ता एन्जॉय करायचं काम चाललेलं आहे. तर इतकी कडक थंडी आहे ना की सांगायचंच नाव नाही. मग मी म्हटलं चला आता थोडंसं शेकावं, कारण की कसं आहे. हा, काय पडलं रे? काय पडलं? चला आजच्या व्लॉगमध्ये काय काय होतंय ते कंटिन्यू करा. आणि व्लॉगला सकाळ सकाळ पारुशीच सुरुवात केलेली आहे. ऊन तर मस्त आलेलं आहे, पाहू शकता हे ऊन तिकडं दिसतंय. ऊन तर आलंय, पण रोडला कुठे थांबायचं म्हणून मस्त असा शेक केलाय. तर छान असं शेकून घेते, आंघोळ करते आणि रेडी होते आणि तुमच्यासोबत भेटते. ठीक आहे.
तर फ्रेंड्स, इथे पाहू शकता मस्त ओवी आणि अवधूत नाश्ता करतायत. आणि कसं झालं तर सकाळी सकाळी ओटा धुतल्यामुळे ओवीला पाशी थंडी वाजल्यासारखं झालं, कारण ओल्या ओट्यावरून ती तशीच बिना चप्पलची फिरल्यामुळे थोडी पायाला चुनचुन होत असेल किंवा झिंझिण्या येतात. तर ते मला म्हणायची की मम्मी पायाला चुनचुन का होतंय, तिला थंडी वाजलेली समजलं नाही, त्यासाठी मस्त असा शेक केला. आणि मला हेच कळत नाही की पोरांना एवढं थंडी गारठ्याचं लवकर का उठावं, इथं मोठ्या माणसांना उठू वाटत नाही आणि यांची गाय सकाळ सकाळ उठायची असते. तरी अर्धा एक तास कसं बसं घरातच त्यांना कोंडून ठेवत असते, पर आठ नऊला बाहेर काढत असते. तर इथे आता नंतर स्वयंपाक करायला घेतला होता. तर पाहू शकता इथे पीठ आपटते. आता पीठ आपटण्या पाठीमागं काय राग वगैरे अजिबात नव्हता, पण आपटायचं कारण हेच होतं की मला पटकन चपात्या करायच्या होत्या आणि पीठ मुरवायला एवढा टाईम नव्हता. त्याच्यामुळे हे ट्रिक यूज करायची की पीठ आपटलं ना मस्त बाइंडिंग वगैरे येतं आणि चपात्या मऊ पण येतात पाहिजे तशा. कारण पीठ मुर मुरायला बराच वेळ लागतो, ॲटलिस्ट तुम्हाला दहा पंधरा मिनटं तरी मुरू द्यावं लागतं, तेव्हा कुठे चांगला चपात्या येतात. पण ही ट्रिक जर तुम्हाला घाई असेल ना नक्कीच यूज करा. आपटो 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 घ्यायचं, दोन तीन मिनिट चांगलं आपटलं ना की मस्त चिकटपणा पिठाला येतो आणि चपाती पण छान येते, फुगते वगैरे सगळं व्यवस्थित होतं. तर त्यानंतर इथं चपात्या करून घेतल्या, एका साईडला भाजी करून घेतली. भाजीमध्ये शेवग्याच्या शेंगा केलेल्या होत्या, ज्या की रस्स्यावाल्या केल्या होत्या आणि चपात्यानंतर करून घेतल्या होत्या, कारण परत आपली बाकीची कामं उरकायची असतात. पण आज काय आमच्याच्याने कामं उरकणे झालंच नाही. स्वयंपाक एवढा सकाळ लवकर रेडी केला पण काम तर काही उरकत नाही आहे. आणि अलीकडे काय प्रॉब्लेम झाले काय माहिती, म्हणजे सकाळी लेट उठलं की कामही दिवसभर होत राहत आहेत, म्हणजे लवकर उरकतच नाही. ॲटलिस्ट एक दोनपर्यंत उरकावं अशी अपेक्षा असते, तर तेही होत नाही. दिवसभर आपलं थोडं थोडं चालूच असतं आहे. आपला म्हणजे गुंतूनच राहिलेल्या असतात. तर मस्त अशा इथे चपात्या पण मी करून घेतलेल्या आहेत. आणि I hope so तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील. आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कारण एक लाईक करायला तुम्हाला काही पैसे मोजावे लागत नाही किंवा काही नाही. फक्त जे थंबचं बटन आहे ते तुम्ही प्रेस करू शकता. आणि कसं आहे, तुमच्या एका लाईकमुळे पण समोरचा खूप मोटिवेट होतो. आणि एक सबस्क्राईब, एक लाईक व्हिडिओ करणाऱ्यांसाठी.
हे गाईस, तर आता वाजले दुपारचे दोन आणि आमचा राडा म्हणजे एवढा अफाट आहे ना की सांगायला सोयच नाही आहे. कारण आज आम्ही एक काम काढलं होतं, त्या कामाच्या नादात माझे कपडे, भांडे, धुणं, घरातल्या फरशा वगैरे सगळं राहून गेलंय. फक्त स्वयंपाक झालाय, खाणं पिणं झालंय, तेवढंच झालंय. तर आपली पहिली जी इथे टाकी होती ना, ती टाकी मग अशी साफ केली, त्याच्या खाली एवढा गराळा निघाला काय विचारायलाच नको, एवढा चिखल आणि एवढा वास येत होता. त्यामुळे म्हटलं ती काढायची पण होती. आणि ते बाथरूमला दोन घरामध्ये हजार लिटरची टाकी पुरत नाही, मग ते आपले दोन हजार लिटरची होती, त्याच्यामुळे ती तिथे जोडायची. तर कारभाऱ्यांचं काम तेच चाललेलं आहे, ते तुम्हाला मी पुढे दाखवते. पण त्याआधी म्हटलं चला व्हिडिओमध्ये थोडंसं शूट करू. तर आता झालंय सगळं, काय सांगायचं आहे, लय राडा आहे. आणि एवढा राडा बघितला ना की डोकं पार हलायलाच बाकी राहतंय फक्त. आणि पोरं पण त्यात झोपलेले नाही आहेत. पण मग आता जाऊ द्या, एकदा उरकायला घेतलं की दोन अडीच तासात कसंही माझं पटकन होऊन जाईल सगळ्या गोष्टी. कारण भांडे बरेच राहिलेले आहेत घरात, भांडे तिथे भांडे, सगळीकडे भांडे भांडे आहेत. सकाळच्या स्वयंपाकाचे, दुपारच्या स्वयंपाकाचे, चहा पाण्याचे सगळे स्व भांडी येतं. फक्त एवढंच काम होतं जे की इथली टाकी आपल्याला हलवायची होती, तर ती हलवून घेतलेली आहे. ते तुम्हाला पुढे दाखवते कशी टाकी. Time to drink juice.
finish करा.
मला द्या ना थोडा,
भूताळे.
बस त्यांना एक माझ्या लेकाचाच माझ्यावर जीव आहे.
हम्म.
मी दिसत नाही.
रानडुक्कर.
असू द्या. तुम्ही कसले डुक्कर? तुम्ही गावठी डुक्कर ना? मी रान डुक्कर, तू गावठी डुक्कर.
फक्त सांडू दे खाली.
कसा झालाय दिदा? कुणी केलाय? ए ए पिऊ दे ना. बरं बस, मला दे ग्लास, ग्लास दे मला. दिसतोय तो आता. <laughs> डार्क वॉल.
सांडला कोणी का सांडला? अवतार घरी असल्यावर आमचा असाच अवतार असतो. इथं काय खजाना आहे, खजाना खजाना आहे, खजाना इथं इथं खजाना आहे, खजाना खजाना खजाना, लय मोठा खजाना आहे.
हम्म हम्म
त्याचा डायरेक्ट माझ्यावर लाईट पडती.
मम्मी पप्पा कशात बॅग बघ.
लाज वाटायला पाहिजे लाज. दुसऱ्या माणसाला साधा एक कप दिला नाही. नको आता इथं कॅमेरा चालू केला. मिशी पुसा मिशी. <laughs>
धर पे. हम्म.
ज्यांनी तुमच्या अगदी बाणी पिलत का बाणी बाणी खजाना आहे खजाना.
उभा राहा, उभा राहा. हम्म, इथं बस.
या खजाना उकरायला तुम्ही पण फ्रेंड्स लोक हा ना.
थांब, फटकं बांधू.
सर्दी झाली पण तरी पण आईस्क्रीमचं नाटक चाललं होतं आमचं, पण आईस्क्रीमचा ज्यूस करून पाजलाय. तेवढीच पोरं हॅप्पी हॅप्पी हॅप्पी. आणि आज जे काम काढलं होतं ते काम अजिबात झालेलं नाहीये.
ए मन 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 कर. धर.
असू दे आमची बनबन. बाहेर उठून जायचं, ज्याला कोणाला त्रास होतो त्याने, ज्याला त्रास होतो त्याने बाहेर उठून जाणे.
मी त्याला घेऊन जाणार आहे आता. बरं का? कुठं?
कुठे कटिंगला ने, कटिंग करून आणा त्याची.
वर नेणार त्याला. तुला
पप्पा मी येणार.
धर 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 धर, याच्यात घे.
ते बघ ते बघ.
ह्याची
तिची नको. तू नुसती बसायला या, नुसती बसायला.
हा तिला बसाय ना.
हं, घे पिऊन.
पिऊन घे, पिऊन घे.
नाही नाही, तू पे फिनिश कर, मग नेईन तुला.
लगेच नाही जायचं.
फिनिश केलं तर नेणार.
पिऊन बिऊन झाले तोपर्यंत मी मस्त भांडे बिंडे आवडते. ह्यो आमचा एवढा राडा पडलाय, बाहेरचा राडा वेगळाचे.
घेऊ का एक कोमल? धर.
नको मी नाही पिणार, तुझं तू पी बाबा, मी नाही पिणार.
मला लई लोड झाला.
तू म्हणली होती ना.
नको नको लो. यम्मी का कसं आहे?
माझी येते.
हम्म, हम्म.
बरं तुझीच आहे ते.
आलंच मधी. धर.
अवतार तर एवढा चांगला आहे नाही मध्ये येण्याजोगा. बरं कटिंग केल्यावर तिथं जा. कटिंग कटिंग तुझे नको करू, तू फक्त बसायला जा. माझी तोपर्यंत भांडी बिंडी होतील, झाडलोट होईल, आवरावरी होईल.
आह.
तर हे गायज, हाय. आत्ता वाजलेत रात्रीचे किती वाजले तो? साडे अकरा. आणि साडे अकराला काय काम चाललंय पाहू शकता. मस्त शेकायचं काम चाललंय. एक तर सर्दी झाली, नवऱ्याने छान छान असा शेक करून दिलाय. बाकीची मंडळी झोपून घेतले आणि रूम गरम राहील म्हणून ह्या हिशोबाने मस्त शेक केलाय. आणि साडे अकराला झोप आहे ना, म्हणून शेकायचं काम चाललेलं आहे. अवतार पाहू शकता भूतासारखा आहे. पण जाऊ द्या, सकाळचं लेटच उठायचं आहे, कारण लवकर उठून जमत नाही. कारण आम्ही मी उठले की लगेच पोरं पण उठतात. त्याच्यामुळे म्हटलं व्लॉगचा एंडिंग काही केला नव्हता, त्यामुळे व्लॉगचा एंडिंग पण करायचा आहे. त्यासोबत ही छोटीशी क्लिप ॲड करू. तर आजचा व्लॉग I hope so तुम्हाला आवडला असेल आणि एवढा वेळ देऊन बघितल्याबद्दल thank you so much सगळ्यांना. आणि कीप सपोर्टिंग, असा सपोर्ट करत राहा. हळूहळू आपण सबस्क्रायबर गेन करत चाललेलो आहोत. तर I hope so channel पण मस्त सक्सेसफुल होईल. सो गुड नाईट सगळ्यांना, भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि थंडीची काळजी घ्या.